आता बातमी विरारमधून समोर येते. विरारमध्ये नाल्यात आधार कार्डांचा खच पाहायला मिळतोय. नोकरीच्या पत्रांचाही यामध्ये समावेश आहे. सर्वसामान्यांच्या स्वप्नांशी खेळ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस ठाण्यात या संदर्भातली तक्रार दाखल करण्यात आली आहे. टपाल खात्यात आलेली आधार कार्ड, नोकरीची पत्र, आयुर्विमा पॉलिसी, क्रेडिट कार्ड, अन्य महत्त्वाची कागदपत्र विरार पश्चिमच्या आगाशी नाल्यात आढळल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. आधार कार्ड तसंच अन्य कागदपत्रांचं वितरण एकतर खासगी कुरिअर हे या ठिकाणी आढळलंय. तर या संदर्भात माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयराज राजेवडे यांच्याकडून. जयराज, विरारमध्ये नाल्यात आधार कार्डांचा खच पाहायला मिळतोय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, एकूणच पाहायला पाहायला गेलं तर विरार पश्चिमेच्या आगाशी या परिसरामध्ये नाल्यामध्ये चक्क पोस्ट ऑफिस मधून जे लोकांचे आधार कार्ड असो, विमा पत्र असो किंवा नोकरीचे जे पत्र असतात, जे प्रशासकीय एक जबाबदारी म्हणून पोस्ट ऑफिस सांभाळते, त्या तशा हिशोबाने आपण पाहायला गेलं तर या पूर्णतः या आगाशी या परिसरामध्ये एका नाल्यामध्ये आधार कार्ड, नोकरीचे पत्र किंवा लोकांच्या विम्यांचे जे कागदपत्र असतील ते एका नाल्यामध्ये सापडलेले आहे. एकूणच हा पूर्ण धक्कादायक आणि चिंतादायक हा प्रकार इथे विरारमध्ये आढळून आलेला आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर या पूर्ण प्रकरणावरती आता प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजे की या संदर्भात जो इन्व्हॉल्व असतील किंवा या मध्यस्थी असतील या पूर्णतः प्रकारामध्ये त्या लोकांची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि ही पत्र कुठून आली होती, कोणत्या पोस्ट ऑफिस किंवा कुरिअर कंपनीकडे हे आले होते, याची सखोल चौकशी केली पाहिजे. कारण की हे जे हा जो प्रकार जो घडलेला आहे हा कुठे ना कुठे लोका लोकांना देशोधडीला लावण्याचा प्रकार घडलेला आहे.
निश्चित
कारण की लोकांचे जे आधार कार्ड, ओळखपत्र असते, ओळखपत्र असो किंवा नोकरीचे पत्र असो किंवा त्यांचे विम्याचे पत्र.
निश्चित जयराज, त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणावरती आता प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद जयराज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.